सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री, आपल्या शिवसेनेचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर युवा सेनेचे सन्माननीय युवा प्रमुख माजी मंत्री आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनामधून आज उभ्या महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन पुढे छेडलं जात आहे. ते म्हणजे खरं तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रत्येक मराठी माणसाला आणि प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझा महाराष्ट्र महान आहे, माझी माती पवित्र आहे आणि याच मातीवर आणि याच मराठीवर घाला घालण्याचं काम जर कोणी दुष्ट सरकारने केलं असेल तर या सरकारने केलं याचा पहिला निषेध आपण या ठिकाणी व्यक्त करूया. खरं तर मंडळी, आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये वावरत असताना, आपल्या मातीशी इमान बाळगत असताना, आपली माय बोली मराठी, आपण नेहमी म्हणतो मराठी पाऊल पडते पुढे, पण आज हीच पावलं कुठेतरी अडखळण्याचं काम या दुष्ट शासनाने केलंय. तुम्ही आम्ही सगळेजण पाहतोय, प्रत्येक ठिकाणी परप्रांतीय माणूस किंवा प्रत्येकच भाषा, वेगवेगळ्या भाषेचा माणूस आपल्या महाराष्ट्रामध्ये पोट भरतोय. आम्ही त्यांचा नेहमी सन्मानच केला, कधी कोणाला विरोध केला नाही. परंतु हे सगळं करत असताना एक दिवस असा आला की आमच्याच मराठीवर घाला घालून हिंदी सक्ती केली जाते, हे आम्हाला मान्य नाही. आज पहिली ते दहावी पर्यंत किंवा पहिली ते पाचवी पर्यंत सक्तीचं हिंदी करणं हे आम्हाला परवडणारं नाही. याचं कारण असं, ज्या वेळेस आमचा मुलगा किंवा आमची मुलगी जन्माला येते त्यावेळेस अ आ ई हे शिकवलं जातं. मा, अम्मा, बाबा, अप्पा, अप्पू अशी भाषा शिकवली जात नाही. आणि म्हणून आमची आई आणि आमचा बाप या ठिकाणी जिवंत ठेवायचा असेल तर खऱ्या अर्थानं मराठी ही जिवंत राहिली पाहिजे, याकरिता आमचा हा लढा असणार आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय उभा महाराष्ट्र एकवटतोय. मी तर या ठिकाणी आवर्जून सांगेल, हा फक्त लढा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा नसून हा प्रत्येक मराठी माणसाचा लढा आहे आणि हे समजून आपण आले पाहिजे. मी म्हणणार नाही ते भाजपचे असेल, काँग्रेसचे असेल, राष्ट्रवादीचे असेल किंवा मिंदे गटाचे, शिंदे गटाचे असतील, कुठल्याही पक्षाचे असा, तर तुम्ही मराठी असाल तर या लढ्यामध्ये एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये मराठीला जिवंत ठेवायचं असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी लढवलं पाहिजे आणि लढल्याशिवाय पर्याय नाही. मंडळी, आवर्जून सांगावं लागेल, तुम्ही आम्ही महाराष्ट्रात काम करत असताना बऱ्याच दुकानामध्ये जर गेले ताई तर त्या ठिकाणी आपल्या हिंदीमध्ये बोलावं लागतं. याचं कारण त्यांना मराठी कळत नाही.
आमचा शेतकरी त्याला मराठी सोडून बाकीचं ज्ञान नाही, त्याला जर कुठल्या दुकानात गेलं तर तिथे हिंदीमध्ये बोलायचा प्रश्न येतो. त्याचं कारण असं की हे सगळे परप्रांतीय आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक व्यवसायामध्ये आले. आणि जर मी तर यापुढे जाऊन सांगेल, बदलच करायचा असेल तर पहिलं त्यांना मराठी शिकवा, त्यांना आपली भाषा शिकवा आणि नंतर आमच्या मराठीवर घाला घाला. आमच्याकडे पोट भरायचं, आमच्या इथे राहायचं आणि आम्हाला हिंदी शिकवायचं, हे काय चाललंय? आम्ही सांगेल, आम्ही मराठ्यांनी जर ठरवलं एकही माणसाला मराठीशिवाय बोलणार नाही तर या हिंदीला आमच्या इकडे जागा देखील राहणार नाही. आणि म्हणून जर शिकायचंच असेल, बदलच करायचा असेल तर आमच्या महाराष्ट्रातील भाषा न बदलता या ठिकाणी परप्रांतीय किंवा कोणी जे बाहेरचे आले त्यांना मराठी शिकवण्याचं काम करा आणि नंतरच आमच्या मराठीवर घाला घाला. असो, येणाऱ्या पाच तारखेला तो महाराष्ट्र एकवटणार आहे आपल्या मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी. आणि म्हणून तुमचं आमचं कर्तव्य असणार आहे, प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे. मग तो पक्ष, जात, धर्म, भेद हे सगळ्या बाजूला ठेवू, आपला महाराष्ट्र जर जिवंत ठेवायचा असेल तर मराठी जगली पाहिजे. आणि म्हणून तुमचं आमचं कर्तव्य येणाऱ्या पाच तारखेला आपल्याला बजवायचं आहे. आणि ही एक थोडीशी झलक आहे. इथे जरी समाज किंवा संख्या कमी असेल, प्रत्येक घरातून माणूस बाहेर पडणं गरजेचं आहे. येणाऱ्या पाच तारखेला मुंबई या ठिकाणी आपल्याला महाविराट मोर्चा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर आपल्याबरोबर दुसरे बंधू मनसेचे देखील सर्व कार्यकर्ते एकत्र येणार आहेत. मी तर याही पलीकडे जाऊन सांगेल, प्रत्येक पक्षाच्या माणसाने एकत्र या आणि या मराठी वाचवण्यासाठी पुढे यावं, या प्रकारची मी विनंती करतो आणि या शासनाचा जाहीर धिक्कार आणि जाहीर निषेध करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.